अर्थ होतो करिक्युलम गोल्स. आणि या करिक्युलम गोल्सनुसार, म्हणजे अभ्यासक्रमाच्या ध्येयानुसार पुढे आले क्षमता आणि मग त्या क्षमतांवरून अध्ययन अनुभव किंवा अध्ययन निष्पत्ती ज्या आहे, अध्ययन निष्पत्तीनंतर अध्ययन अनुभव, असा तो पूर्णपणे आपण फ्लो बघू शकतो. पण यामध्ये अभ्यासक्रमाचं जे पहिलं ध्येय आहे भाषा विषयाचा विचार करता, म्हणजे CG 9 जे आहे, या ध्येयाचं प्रमुख जे उद्दिष्ट आहे किंवा प्रमुख जो भर आहे तो आहे श्रवण, भाषण, संभाषण या तीन गोष्टींवर. म्हणजे आपण आता जी कौशल्य प्राप्त करायचा विषय करतो आहे, निम्नस्तर कौशल्य आणि उच्चस्तर कौशल्य. यापूर्वी जर श्रवण, भाषण, वाचन, लेखन या क्रमाने आपण जात होतो, यामध्ये थोडासा बहुत बदल झाला, म्हणजे तेच आहे परंतु कदाचित शाब्दिक बदल झाला आणि त्याच्यामध्ये असलेली नाविन्यता, त्याच्यामुळे आपण त्याला निम्नस्तर आणि उच्चस्तर म्हटलेलं आहे. परंतु जेव्हा आपण हे अध्यापनाच्या अभ्यासक्रमाच्या ध्येयांमध्ये बघितलं तर CG 9मध्ये आपल्याला श्रवण, भाषण आणि संभाषणांवर भर दिलेला दिसून येतो. त्याच्या पुढचं आहे CG 10. CG 10 या अभ्यासक्रमाच्या ध्येयामध्ये वाचन आणि लेखन या प्रक्रियेवर भर दिलेला दिसून येतो. आणि तिसरं जे CG आहे ते आहे CG 11 किंवा CG 11. CG 11 हे R2साठी आहे आणि म्हणजे या ध्येयामध्ये आपल्याला काय म्हटलेलं आहे की भाषा जी R2मध्ये आहे तिचं वाचन आणि लेखनाचा प्रारंभ करणे. म्हणजे CG 9 आणि CG 10, CG 9 आणि 10चा जर विचार केला तर ते R1साठी आहे की जिथे 10 CGवर आपण त्यांना काय करणार आहे, वाचन लेखनपर्यंत आणणार आहे. परंतु जेव्हा R2चा विचार करतो तेव्हा इथे फक्त प्रारंभ होणार आहे, म्हणजे याची काठिण्य पातळी R2च्या विद्यार्थ्यांसाठी काय होणार आहे, कमी असणार आहे, जी R1साठी थोडी काठिण्य पातळी जास्त असणार आहे. तर आता आपण जर या सगळ्या अध्यापनाचे जे ध्येय आहे म्हणजे करिक्युलम गोल्स आहे, या करिक्युलम गोल्सवरूनच कॉम्पिटन्सी निघाली, म्हणजे क्षमता निघाली. या क्षमतांचा जर विचार केला तर क्षमता म्हणजे नेमकं काय, तुम्ही सांगू शकता का? कोणी सांगू शकतं का क्षमता म्हणजे काय? येस.
प्रत्येक प्रत्येक भागामध्ये काही उपरोध गुण असतात, त्या उपरोध गुणांची उपयोगितेमध्ये रूपांतर होऊन ते क्षमता.
खूपच छान. अजून तुम्ही?
दिलेली क्षमता निरीक्षण करणे.
आता क्षमता जेव्हा आपण अभ्यासक्रमाचा विचार करतोय तर अभ्यासक्रमाच्या ध्येयापासून पूर्णपणे आपण जे प्राप्त करणार, जे ध्येय प्राप्त करणार आहे, त्या ध्येय प्राप्त करण्यासाठी एक प्रोसेस असणार आहे. हां, ती प्रोसेस म्हणजे त्या प्रोसेसमध्ये कोणकोणती आहे, क्षमता येणार आहे आणि अध्ययन निष्पत्ती येणार आहे. आता अध्ययन निष्पत्ती म्हणजे अभ्यासक्रमाचं ध्येय प्राप्त करण्यासाठी आपण त्याचं विभाजन केलं.
अध्ययन निष्पत्तीमध्ये. आणि अध्ययन निष्पत्तीमध्ये पर्यंत जाण्यासाठी जो मधला मार्ग आहे तो मार्ग म्हणजे क्षमता. हा, ती क्षमता आपल्याला मुलांमध्ये आता निर्माण करायची आहे. आता इथे आपण या PPT उदाहरण पण दिलेलं आहे की हस्तलिखित व अर्थपूर्ण संभाषण करताना एखाद्या क्लिष्ट कामासाठी दिलेल्या तोंडी सूचना समजून घेणे व इतरांना समजतील अशा स्पष्ट सूचना देऊ शकतात. मग आता अशा प्रकारची जर क्षमता आपल्यामध्ये निर्माण करायची असेल तर आपण बघा यासाठी काय करू शकतो वर्गामध्ये. यासाठी आपण अध्ययन अनुभवांची निर्मिती केली किंवा अध्ययन निष्पत्तीनुसार अध्ययन अनुभवांची निर्मिती केली, ते आपण पुढे बघणारच आहोत. तर क्षमता ही निरीक्षण आणि पद्धतशीरपणे मूल्यांकन करता येण्यासारखी असली पाहिजे, ती मेजरेबल असली पाहिजे. आपण त्याला थोडक्यात असं म्हणू शकतो की जी क्षमता आपण घेतली आहे, त्याच्यावर अध्ययन निष्पत्ती घेतली आहे, ती आपल्याला सांगता आली पाहिजे की प्राप्त झाली की नाही, मूल्यांकन करावं. जर ती आपल्याला सांगता येत नसेल तर याचा अर्थ आपली जी अध्ययन निष्पत्ती किंवा अध्ययन अनुभव आहे तिथे कुठेतरी गडबड झालेली आहे, आपल्याला म्हणजे समजून येते. आता आपण या क्षमता कशा विभाजित केलेल्या आहेत तीन ध्येयांमध्ये ते बघूया. तर पहिलं जर आपण CG 9 बघितलं तर याच्यामध्ये एकूण 7 क्षमता आहेत. या क्षमता मी आता सगळ्या वाचून दाखवत नाही, पण मी तुम्हाला एक सांगितलं की या क्षमतांमध्ये आपल्याला श्रवण, भाषण आणि संभाषण या तीन गोष्टींचा समावेश आहे. मग जर आपण श्रवणाचा विचार केला तर श्रवणामध्ये या स्तरावर आपण त्यांना सगळ्यात पहिले काय करतो बरं? खूप छान, अगदी बरोबर. आपण त्यांना गाणी ऐकवतो. मग गाणी ऐकवताना आपल्याला काही गोष्टींची आता काळजी घ्यायची. म्हणजे यापूर्वी कसं होतं की आपल्याला पुस्तकामध्ये, पाठ्यपुस्तकामध्ये एखादं बालगीत दिलेलं आहे, आपण ते तालात लावायचं, सुरात लावायचं. याच्या मागे आपल्याला आता अध्ययन अनुभव देताना किंवा अध्ययन निष्पत्ती जी मांडलेली आहे त्याच्यात त्यांनी काय म्हटलेलं आहे की अध्यापन करताना, बालगीत शिकवताना ते हावभावसहित असावं, आरोह अवरोह सहित असावं, एखादा तुम्ही निसर्गातून प्राप्त होईल, तुमच्या जवळपास प्राप्त होईल अशा वस्तूंचा वापर करून असावं. पण आता आपल्यापैकी असेही शिक्षक आहेत की बाबा माझ्या तर अगदी डोंगराच्या टोकावर शाळा आहे, माझ्याकडे काही वाद्य नाही आणि उपलब्ध तर बिलकुल होणार नाही, मग आम्ही काय करायचं? मग आपण अशा वेळी जेव्हा बालगीत शिकवतो तेव्हा आपण काही कृतींचा विचार करायला पाहिजे. जसं समजा आपण एखादं बालगीत शिकवतोय, एक मुलगा गेला तळ्याच्या काठी, एक मुलगा गेला तळ्याच्या काठी, विसरला पुस्तक विसरला पाटी, एक मुलगा गेला तळ्याच्या काठी, विसरला पुस्तक विसरला पाटी, तळ्यात होता बेडूक त्याने पोशाख केला, पाटी पुस्तक घेऊन तो शाळेमध्ये गेला, तळ्यात होता बेडूक त्याने पोशाख केला, पाटी पुस्तक घेऊन तो शाळेमध्ये गेला.
आता हे बालगीत शिकवताना आपण कोणतंही म्युझिकल इन्स्ट्रुमेंट वापरलं नाही, ठीक आहे, परंतु आपण ध्वनींची ओळख त्यांना करून देऊ शकतो. आता जेव्हा आपण भाषेचा विकासाचा विचार करतो तेव्हा आपण फक्त ढोबळमानाने काय म्हटलं की बालगीत म्हटले पाहिजे, पण इथून जर आपण विचार केला तर मला वाटतं की अजून मागे जायला लागेल आपल्याला, म्हणजे ध्वनींवर कॉन्सन्ट्रेट करावं लागेल. आणि त्यांना ध्वनीच कळत नाही, मग ध्वनी कुठून कळणार आहे? कारण बघा, पहिलीच्या विद्यार्थ्यांचा तुम्ही खूप जवळून अनुभव घेतला, मग ते मूल तोतरं बोलतं, बोबडं बोलतं, कारण काय त्याचे अजून दुसरे पण पैलू आहे की त्यांची बोलीभाषा वेगळी असते, मातृभाषा वेगळी असते, किंवा अगदीच तिथे वेगळीच भाषा वापरली जाते आणि आपण अगदी त्यांना बालगीतांची शुद्ध भाषा ऐकवतो, मग ते थोडं गोंधळ होऊ शकतो. पण अशा वेळेस त्यांची जी जीभ आहे त्या जिभेचा विकास होण्यासाठी म्हणजे आपण त्याला उच्चारशास्त्र शिकवताना या गोष्टींची काळजी घेताना आपण या अशा प्रकारचं म्युझिक तयार करू शकतो का, अशा काही गोष्टींचा विचार करायला पाहिजे. आता याच ECG मध्ये आपण जर विचार केला की अस्खलितपणे संभाषण करतो आणि अर्थपूर्ण संभाषण करतो. आता त्याला संभाषण शिकवायचे आहे, पुन्हा आता बालगीतापासून संभाषणापर्यंत न्यायचं, तिथे आपण काय करतो, दोन विद्यार्थ्यांना पुढे उभं केलं की नमस्ते, तो म्हणतो नमस्ते, माझं नाव डॅश डॅश, तो म्हणतो माझं नाव. संभाषण इतक्या पुरता मर्यादित आहे का? नाही. मी जर त्यांना असं केलं, हे काय झालं आमच्या मुलाला, म्हणजे मी त्यांना काय सांगितलं, नेक्स्ट पुढे, हां, हे काय झालं आमचं संभाषण झालं, हे सुद्धा आमचं संभाषण झालं. म्हणजेच काय, विशिष्ट संकेतांचा, विशिष्ट चिन्हांचा, विशिष्ट हावभावांचा त्याला अर्थ कळतोय का, इथून सुरुवात करावी लागेल. हां, सुरुवात कुठं करतो आपण? संभाषण करायचंय, चला मुलांना तुम्ही या, बोलायचं एकमेकाशी बरं का, पण संभाषण मुलं असं करतच नाही. जर का आपण पायाभूत म्हणजे 3 वर्षाचं बालक बघितलं किंवा बालमानसशास्त्राचा अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येईल की मूल हे कधीच पाणी मागत नाही. मागतं का डायरेक्ट? मम्मा म्हणेल, काहीतरी ग्लास वाजवून दाखवेल किंवा रडेल, तो कुठेतरी आपल्याला संकेत देतो. संकेत दिल्यानंतर आपणच जेव्हा त्याला म्हणतो अरे तुला पाणी हवंय का, हे एकदा ऐकतो, दोनदा ऐकतो, तीनदा ऐकतो, तेव्हा त्याला कळतं की अच्छा हे जे मी मागतोय त्याला पाणी म्हणतात, आणि मग तो पाणी मागतो. म्हणजे तिथून मग तो संभाषण सुरू करतो की पाणी पाहिजे. हा, त्यामुळे आपल्याला इथून सुरुवात करायची आहे. आता मागे एक प्रश्न विचारला की पायाभूत स्तराचा आला नाही, मग आम्ही आमच्या मुलांना कसं काय? आपले मूल हे याच स्तरापासून आपल्याला विकसित करायचे आहे, हेच शैक्षणिक धोरण आपल्याला म्हणतं. आपल्याला असं नाही सांगत आहे, आपण जे लहान मुलांचा विचार करतो म्हणजे पायाभूत स्तराचा 3 ते 6 वर्षाच्या, ते फक्त खेळावर आधारित असणार आहे, ते फक्त बालकेंद्रित असणार आहे. त्यांना फक्त काय करायचं की आजूबाजूच्या वातावरणातून, निसर्गातून वेगवेगळ्या शब्दांचा संग्रह करायचा आहे.
या सगळ्या गोष्टी अपेक्षित नाही केल्या की त्यांनी खूप काहीतरी बोललं पाहिजे, संभाषण केलं पाहिजे. या गोष्टी उच्च स्तरावर म्हणजे आता पहिलीच्या स्तरावर आपण अपेक्षित केल्या, पण तिथेही जाताना आपल्याला या सगळ्या गोष्टींची पूर्वतयारी करावी लागणार. हे सगळं होतंय का हे लक्षात घ्यावं लागणार. मग आता आपण अजून श्रवणाचा विचार करताना जर पुढे बघितलं की क्लिष्ट कार्य करण्यासाठी मौखिक सूचना घेतो. याच्यासाठी मी एक खेळ घेऊ इच्छिते. ठीक आहे, तर बघा, माझ्याकडे हा रुमाल चांगला आहे, म्हणजे कोणाकडे देत जो म्हणेल बाबा रुमाल आहे कसा आहे काय आहे, कोरोनानंतर आपण जास्तच काळजी करायला लागलो म्हणून. हां, सो हा माझा रुमाल आहे आणि एका कोणीही जे उत्सुक असतील या गेममध्ये खेळायसाठी त्याने उभं राहायचं. आणि thank you. आपलं नाव सर? सुप्रा पाटील. पाटे, पाटे, पाटे सर, मी आपल्याला विनंती करते की तुम्ही म्हणजे म्हणजे गेम समजून घ्या आणि त्याच्यानंतर मी पाटे सरांना थोडा वेळ बाहेर पाठवेल. हां, आणि त्यांच्या शेजारी बसलेले मी त्यांचे मित्र समजते, कारण आपण सगळे एकाच आवेतले आहोत म्हणून तुम्हाला यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी पाठवणार. हां, आता आपल्याला करायचं काय आहे, हा माझा रुमाल तुमच्यापैकी कोणाकडे तरी मी लपवणार. ओके, हा लपवल्यानंतर काय करणार, ह्यांना बोलवणार आणि मी यांना क्ल्यू देणार, त्यांनी तो शोधायचा क्ल्यू. हां, त्यांना मी सूचना देणार की इथे आहे, अशा व्यक्तीकडे, तशा व्यक्तीकडे, त्यांनी तो ओळखायचा. ठीक आहे, तुम्हाला कळालं गेम? मी विनंती करते खास करून सर, आपलं नाव?
चार गुण बाहेर चार गुण.
राजेश पोपटे. पोपटे सरांना विनंती करते की माटे सरांकडे चांगलं लक्ष द्या, तिकडे बघू नका.
मॅडम, हे काय म्हणतात, ते चहा प्यायला लागून जाते.
म्हणूनच सांगितलं, चहाची वेळ झालेली आहे. हा सर आणि शिक्षक म्हटल्यानंतर चहाच्या बाबतीत लक्ष ठेवून चालणार नाही. ठीक आहे, आता आपण हा रुमाल लपवूया. मला बघू द्या.
मॅडम, धुळे जिल्ह्यातल्या.
कोणीतरी तिसऱ्या मित्राने जायचंय. या दोघांवर लक्ष ठेवू द्या ना. हा. आणि त्यांच्यावर मला विश्वास आहे, ते त्यांना आणि त्यांच्यावर मला विश्वास आहे, ते त्यांना आता मी तुम्हाला सांगणार आहे हा. ज्या व्यक्तीकडे मी रुमाल ठेवला आहे ना, ती चेअरवर बसली. बसले म्हणजे जे पण शिक्षक असतील, शिक्षिका असतील, बसले. दुसरी सूचना अशी आहे की ती जी व्यक्ती आहे ती 3 नंबरच्या रोमध्ये बसते. जा तुम्ही तिथपर्यंत, मला नाही माहिती, विचार करा तुम्ही.
तो सोडून.
सर.
त्या व्यक्तीच्या अगदी समोर डायरी ठेवली आहे. ठीक आहे, पर्यंत सूचना आली लक्षात. आता ती जी व्यक्ती आहे ना ती अगदी तोंडाला हात लावून बसली विचार.
सगळ्यांनी लावून ठेवले.
पहिला चान्स गेला.
पहिला टास्क केला.
नंतर मग गाणं म्हणायला लावायचं मॅडम.
हो हो, नंतर करणारच आहे.
हो, म्हणजे त्यांना व्यक्त होत आहे.
आता नंतर कुठलाही टास्क दिला सर की ती जी व्यक्ती आहे ती महिला शिक्षिका आहे.
ओके.
दुसरा पण तिसरा
मॅडम स्लिप राहिलं रुपयाला खरंच गाणं किंवा नाचायला लावलं.
आणि सगळ्यात शेवटची सूचना, त्या व्यक्तीने हिरव्या रंगाचा ड्रेस घातलेला आहे. टाळ्या वाजवा सरांनी चहा सोडून. आता बघा, आता आपण हा जो खेळ घेतला, thank you very much, तुम्ही आल्याबद्दल धन्यवाद. आता बघा, याच्यामध्ये आपण काय केलं, क्लिष्ट सूचना दिल्या. सूचना काय दिल्या की तिसरा बेंच, त्यांना लगेच विचारात पडले ते, हा सोडून की हा धरून. मग त्यांनी काय केलं, लॉजिक लावलं की एक तर हा, एक तर तो. त्यानंतर आपण अजून काय काय सूचना दिल्या की बाबा डायरी आहे, त्यांनी बघितलं रे बाबा याच्यात तर सगळ्यांची डायरी आहे,
नाही, पहिली सूचना अशी होती की गोंधळात पडणारी क्लिष्ट की ते चेअरवर बसलेले आहेत.
हा खुर्चीवर बसले, चेअरवर बसलेला आहे. म्हणजे काय, तर या सूचना मुलांना कळताय की नाही. तुम्ही सगळ्या सगळ्या अध्ययन निष्पत्ती एका खेळातून ओळखू शकता. कसं ते श्रवण करताय की नाही. ओके, श्रवण केलं तरच ते त्या बेंचपर्यंत जाऊ शकतात. ते बेंचपर्यंत गेल्यानंतर हे काय रे, तू आहे का रे, तुझ्याकडे काय, आपोआप भाषण संभाषण झालं. नाही झालं शब्दांनी काय झालं, चिन्ह संकेत याचा वापर, म्हणजे भाषण संभाषण झालं. आणि त्याच्यानंतर तो व्यक्तीचे चेहरे वाचायला लागला.
ठीक आहे. आणि मग लास्टला त्यांनी ओळखलं, येस, याच व्यक्तीमध्ये आहे. ठीक आहे. त्याच्यामध्ये हिरवा रंग म्हणजे यांनी रंग ओळखला, वस्तू ओळखल्या, या सगळ्या गोष्टी त्याच्या लक्षात आल्या. म्हणजेच काय की आपल्याला जर एखादं ध्येयापर्यंत जायचं असेल, एखाद्या अध्ययन निष्पत्तीला जर आपल्याला प्राप्त करायचं असेल, तर आपल्याला फक्त असं म्हणून नाही चालणार की बाबा रे मी काहीतरी गाणं शिकवलं आणि झालं बाबा, असं म्हणून नाही चालणार. आपल्याला असं काहीतरी मुलांना बिझी ठेवावं लागणार आहे, त्यांना पूर्णपणे ऍक्टिव्ह ठेवावं लागणार आहे, त्यांना व्यस्त ठेवावं लागणार आहे. असं जर असेल ना, तेव्हा तुम्ही अशी तक्रार करू शकत नाही की मॅडम किंवा ताई, आमच्या मुलांना अजिबात बसतच नाही, काय शिकवायचं त्यांना, असं तक्रारच नाही. ते मूल तुम्हाला म्हणजे एकदम तुम्ही त्यांचे फेवरेट व्हाल की अरे बापरे, आपले सर आज काहीतरी किंवा मॅडम काहीतरी नवीन घेऊन आलेले आहे. तर आपण श्रवणावर जेव्हा भर देतो तेव्हा आपण काय करायला पाहिजे की एखादं गाणं म्हणताना, जसं मी तुम्हाला म्हटलं की आपण ध्वनी निर्माण केला, ध्वनी निर्माण केला, नंतर आपण कृती पण तयार केली पाहिजे. मग ही कृती करताना त्यांना इन्व्हॉल्व पण केलं पाहिजे. म्हणजे चला मुलांना उभे राहा आणि ढग वाजे धडामधूड धडामधूड असं चालणार नाही, तुम्हाला त्यांच्यापर्यंत जावं लागेल. जसं तू भाताडी भा धूर सोडी भा, भाताडी भा धूर सोडी भा. आणि मग पुढे आता एका विद्यार्थ्याला मी घेऊन आले. मग इंजिनवाला बेडूकराव, विस्तववाला पोपटराव. तुम्ही दोन जणांना घेऊन या आता. हा, कोणी तुमच्या दोन मैत्रिणी? इंजिनवाला पोपटराव, विस्तव, इंजिनवाला बेडूकराव, विस्तववाला पोपटराव. पटकन चला, गाडी सुटून जाईल. गाडीत बसल्या मैना ताई, चला. गाडीत बसल्या मैना ताई, गाडीत बसल्या चिमणा ताई, गाडीत बसल्या मैना ताई, गाडीत बसल्या चिमणा ताई, गाडीत बसले कपूर मामा, गाडीत बसले कपूर मामा, किशानवाला उंदीर मामा, चला चला चला, किशानवाला उंदीर मामा. गाडी चालली दिल्लीला, पाहून थांबली दिल्लीला, गाडी थांबली दिल्लीला, पाहून थांबली दिल्लीला. बिल्ली बोली, बिल्ली बोली, बेडूक बोले, बिल्ली बोले, बेडूक बोले. धूम पळाले पोपटराव, धूम पळाले पोपटराव.
ओळखला मिल्लीचा डाव, ओळखला मिल्लीचा डाव, डब्या डब्यांची घेतली डाव, डब्या डब्यांची घेतली डाव, सांगितले बिल्लीचे नाव, सांगितले बिल्लीचे नाव. चिमणाताई भुर्र, मैनाताई भुर्र, कपू मामा भुर्र, उंदीर मामा सुर सुर सुर, उंदीर मामा सुर सुर सुर, उंदीर मामा सुर सुर सुर. बरोबर. आता हे गाणं लिहिताना काय केलं? माझा क्लास गोंधळ घालेल का? सगळ्यांना मजा वाटेल. समजा या विद्यार्थ्यांमध्ये त्याच्यामध्ये क्षमता नाही, त्याला अक्षम विद्यार्थी आपण म्हणतो की त्याची बौद्धिक क्षमता थोडी कमी आहे. आपण ह्या पण विद्यार्थ्यांचा या धोरणामध्ये विचार केलेला आहे. मग असा विद्यार्थी आहे की बाबा रे, हा विद्यार्थी आहे, बोलतच नाही, अभ्यासात कमी आहे, त्याला मी घेतल्यानंतर काय होईल? त्याला कळेल की मी वेगळा नाही, येस, मी याच्यामधला आहे. बदलांना स्वीकारा, सकारात्मक प्रतिसाद. सकारात्मक.